दुसऱ्यांवर जळणारे शेवटी कसे जळतात? संतांच्या अभंगासह जीवन शिकवण. मित्रांनो, एक प्रश्न विचारतो. आजूबाजूला कोणी चांगलं करतं, यशस्वी होतं, लोकांच्या डोळ्यात भरतं, तेव्हा आपल्याला आनंद होतो का की मनात नकळत एक ठिणगी पेटते की हा इतका मोठा कसा गेला, मला का नाही जमलं, की हा इतका मोठा कसा झाला, मला का नाही जमलं. ही ठिणगी म्हणजे जळणूक. ही ठिणगी जरी दिसायला छोटी असते पण ती मनाचं घर मात्र जाळून टाकते. जरी ही ठिणगी दिसायला छोटी असते पण ती मात्र मनाचं घर जाळून टाकते. ज्याच्या हृदयात जळणूक आहे त्याला आयुष्यभर शांती कधीच मिळत नाही. त्याचं हास्य खोटं असतं, त्याचं मन बेचैन असतं. जरी त्याच्या तोंडावर गोड बोलणारं पण मनामध्ये विचारांचं तुफान असतो. जरी तो दुसऱ्याच्या तोंडावर गोड बोलल पण त्याच्या मनामध्ये विचारांचं तुफान मात्र असतं. मग ते मनामधल्या उठलेल्या तुफानाला शांत करण्यासाठी शेजारच्याच्या घरी जाऊन बसायचे आणि दोघे मिळून त्याबद्दल बोलणे की नक्की याने काहीतरी केले असणार म्हणून याच्याकडे एवढे पैसे, म्हणजे एखादं वाईट काम म्हणूनच. म्हणूनच त्या संत तुकाराम महाराज म्हणतात, जळणे जेवी दुसऱ्यांवरी, जळणे जेवी दुसऱ्यावरी ते जळणे आपल्याच अंगी भारी. म्हणजे दुसऱ्यांवरची जळणूक दिसते दुसऱ्याला, पण जळतो मात्र आपणच. म्हणजे जो यशस्वी झाला आहे ना त्याचं बोलणं चालणं सारखंच असतं, पण आपणच त्याला त्या वेगळ्याच नजरेनं बघतो. म्हणूनच तर जळणे जेवी दुसऱ्यावरी ते जळणे आपल्याच अंगी भारी. आपल्याला असं वाटते की आता यशस्वी झाला आहे तर एकदम चांगल्या प्रकारे बोलतो, म्हणजे त्यावेळी आपण त्याचे वाईट गुण गवसून काढतो. जरी तो चांगलं काम करत असेल तरी म्हणून त्यांना असे वाटते की ते आपल्याला जळवतात, पण खरं तर आपणच जळत असतो. म्हणून आज आपण समजून घेणार आहोत दुसऱ्यांवर जळणारा शेवटी स्वतःच कसा जळतो आणि संतांनी या जळणुकीवर काय अमृतमय उपाय सांगितलेला आहे. आपण कधी लक्ष दिलं आहे का की ज्या लोकांना दुसऱ्यांचे यश किंवा आनंद सहन होत नाही त्यांचा स्वतःचा जीव किती दुःखत असतो. आज आपण जाणून घेणार आहोत दुसऱ्यांवर जळणारे शेवटी कसे जळतात आणि संतांच्या अभंगातून त्यातून मिळणारी शिकवण. संत म्हणतात जळणूक ही जरी दुसऱ्यांवरी असली, संत म्हणतात जळणूक ही जरी दुसऱ्यांवर असली तरी त्याचा धूर स्वतःवर परत येतो. चला जाणून घेऊया याचा अर्थ. ज्याचे मन जळे दुसऱ्याचे तोच खरंच स्वतः जळतो. ज्याचे मन जळे दुसऱ्याचे तोच खरा स्वतः जळतो. भक्तीच्या दीपाने आपले हृदय जळले पाहिजे, नाहीतर इतरांवरची जळवणूक फक्त स्वतःला झळकते. बघा, बघा, आपण ज्याचे मन जळे दुसऱ्याचे तोच खरा जळतो. भक्तीच्या दीपाने म्हणजे दुसऱ्यांच्या यश बघून आपल्याला जळायचे नाही. जर आपले हृदय जळले पाहिजे तर त्या भक्तीच्या दीपाने आपले हृदय जळले पाहिजे, नाहीतर दुसऱ्यांवर जळून जळून करून फक्त ती आग आपल्यालाच लागते. म्हणूनच तर संत तुकाराम महाराज म्हणतात की दुसऱ्यांच्या यशावर, संपत्तीवर किंवा कौतुकावर जळणारे मन स्वतःला धोक्यात आणते. जसे आग जळते तेव्हा धूर स्वतःवर परत येतो, तशीच मनाची जळणूक आपल्या आयुष्यावर परिणाम करते. समजा आपल्या शेजारीनं नवीन घर बनवलं किंवा मित्राला नोकरी मिळाली. जर आपल्या मनात जळवणी असेल तर आपण आनंदाची जागा तणावात बदलतो आणि हे तणाव आपल्या शरीर आणि मनावर परिणाम करते. आता समजा आपण ज्या ठिकाणी राहतो तिथे राहत असलेल्या एका व्यक्तीला नोकरी लागते, तर जळणारे लोक त्याचा टॅलेंट, तो किती हुशार, त्यांनी ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी किती स्ट्रगल, संघर्ष केले असतात ते नाही बघणार. फक्त हे विचार करतील दुसऱ्यासोबत बसून की हा तो अशीच नाही त्याला नोकरी मिळाली असेल, त्याला कोणीतरी ओळखीवर लावून घेतले असेल किंवा त्या नोकरीसाठी किती मोठं लोन घेतले असेल. तर जळणाऱ्या माणसांचं कसं बोलणं असतं की बापरे एवढं लोन घेतलंय, हे भरणार कसं? म्हणजे त्या लोनचं टेन्शन, ज्यांनी लोन घेतलेलं त्याचं टेन्शन एवढं त्यांना नसतं, ते तर आनंदात असतात, पण मात्र त्याचं टेन्शन जळणारे लोक करतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जे दुसऱ्यांना शाप देतात त्यांचा स्वतःचा जीव वेदनेत अडकतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जे दुसऱ्यांना शाप देतात त्यांचा स्वतःचा जीव वेदनेत अडकतो. आपण स्वतःच्या मनात सकारात्मकता आणि भक्तीचे दीप पेटवले तर हे जळणे कधीच आपल्या जवळ येणार नाही. मन जळे जर दुसऱ्याचे, स्वतः जळतो तोच खरे. मन जळे जरे दुसऱ्याचे, स्वतः जळतो तोच खरे. भक्तीचा दीप पेटव, आनंदी होईल जीवन अखेरी. याचा अर्थ असा की आपल्याला इतरांच्या यशावर तिरस्कार, द्वेष किंवा ईर्ष्या वाटली तर हे स्वतःच्या मनावर जळते. म्हणजे आपल्या इतरांच्या यशावर तिरस्कार, द्वेष किंवा ईर्ष्या वाटली तर हे स्वतःच्या मनावर जळते. संत सांगतात भक्तीचा दीप पेटवणं म्हणजे मनात प्रेम आणि कृतज्ञतेची जळवणूक तयार करणं, जी स्वतःला शांती देते. यावर एक कथा सांगतो. एका गावात दोन मित्र होते, राज आणि विराज. राज नेहमी प्रगती करत असे, तर विराज त्याचा यश सहन होत नसे. विराज रोज जळवणूक केली, तणाव घेतला. विराजने रोज जळवणूक केली, तणाव घेतला आणि अखेरीस त्याचं आरोग्य बिघडलं.
आता बिघडणार कसे नाही? सतत जर नकारात्मक विचार करत राहणार तर आरोग्य तर बिघडणारच. म्हणून सांगतो, हरिपाठ वाचा. मनामध्ये जर विचारांचं जरी वादळ उठले असेल तर हरिपाठ वाचा. आणि वाचून नसेल जमेत तर यूट्यूब ओपन करा, सर्च करा सनातन धर्म माहिती, या चॅनलवरचे व्हिडिओ बघा, नक्की आपल्या मनाला शांती वाटेल. राज मात्र मन शांत ठेवून आपल्या भक्तीच्या मार्गावर चालला होता. ही खरी शिकवण आहे. दुसऱ्यांच्या यशावर जळणाऱ्यांचे जीवन स्वतःच्या वेदनेत अडत जळतो. दुसऱ्यांच्या यशावर जळणाऱ्यांचे जीवन स्वतःच्याच वेदनेत जळते. म्हणूनच मन शांत ठेवण्यासाठी ज्ञान, हरिपाठ वाचन आणि भक्तीचा अभ्यास करा. संत तुकाराम महाराज सांगतात, जसे दीप स्वच्छतेने पेटवतो, जसे आपण दीप एकदम स्वच्छ करून पेटवतो, तसेच भक्तीचे दीप मनात पेटवा. इतरांच्या यशावर जळून मिटवण्यासाठी हे सर्वोत्तम मार्ग आहे. इतरांच्या यशावर जळणूक मिटवण्यासाठी हे सर्वोत्तम मार्ग आहे. म्हणूनच हरिनाम जपावे रोज, मनाचा धूर जाई दूर. हरिनाम जपावे रोज, मनाचा धूर जाई दूर. सत्संगात जावे वेल, शांत राहावं जीवन स्वर्गपूर. सत्संगात जावे वेल, शांत राहावं जीवन स्वर्गपूर. यावरील मी तुम्हाला काही व्यावहारिक टिप्स सांगतो. आत्मनिरीक्षण करा. प्रत्येक वेळी जळणूक वाटल्यास स्वतःच्या मनाला विचारा. जेव्हा कोणाचं यश बघून आपल्या मनात जळणूक वाटत असेल तर स्वतःच्या मनाला विचारा, हे माझ्यासाठी हितकार आहे का? जरी मन शांत नसेल होत तर संतांच्या कथा ऐका, अभंग ऐका, हरिपाठ वाचा. दुसरा, कृतज्ञता. जे मिळालं त्याबद्दल कृतज्ञ राहा. जे मिळालं आहे त्यामध्येच आनंदी राहा. इतरांचे यशही आनंदाने स्वीकारा आणि जे यश त्यांनी प्राप्त केले आहे त्याबद्दल त्यांच्याकडून माहिती करून घ्या आणि तुम्ही पण त्यावर मेहनत करा. यश एक ना एक दिवस तुमच्यापर्यंत नक्की मिळेल. सकारात्मक विचार. तिसरा, सकारात्मक विचार. इतरांच्या यशावर जळण टाळण्यासाठी सेवा, साधना आणि आध्यात्मिक वाचन करा. चौथा, संतांचे अभंग वाचा. संतांच्या अभंगाने आपले मन मार्गदर्शन करते आणि जळणूक मिटवते. मन जले जर दुसऱ्याचे, स्वतः जलतो तोच खरे. भक्तीचा दीप पेटव, आनंद होईल जीवन अखेरे. संतांच्या अभंगापासून शिकवण मिळते. दुसऱ्यांवर जळणाऱ्या मनाने फक्त स्वतःला हानी पोहोचते. भक्ती, प्रेम आणि कृतज्ञतेने आपण आपले हृदय शांतिमय ठेवू शकतो. म्हणूनच सांगतो, दुसऱ्यांच्या यशावर विचार करण्यापेक्षा आपण आपलं स्वप्न कसे पूर्ण होईल यावर विचार करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भक्ती आणि प्रेमाने तुमचे जीवन नेहमी उजळून राहो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटमध्ये नक्की कळवा अशा कोणत्या विषयावर तुम्हाला ऐकायला आवडेल.